नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपण बोकड पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि बोकड पालनातून आपण किती नफा कमावू शकतो, किती त्याच्यामध्ये इन्कम मिळणार आहे, किती खर्च होणार आहे, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर ज्यांना बोकड पालन करायचं आहे त्यांच्यासाठी खास महत्त्वाचा व्हिडिओ आणि खूप छान व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, हा खूप छान सुंदर बोकड पालनाचा विषय आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो पहा, समोर दिसतात हे 9 ते 10 बोकड आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, हे साधारणपणे 1-1.5 महिन्याचे असताना 2-2.5 हजाराने मित्रांनो हे बोकड खरेदी केले होते. म्हणजे साधारणपणे 1-1.5 महिन्यामध्ये शेळीचं पिल्लू चारा खातं आणि अशा वेळेस मित्रांनो हे बोकड खरेदी केले आणि मित्रांनो ते बोकड त्यांनी जवळपास 6 ते 7 महिने सांभाळले आणि आज त्या बोकडांची विक्री झालेली आहे. तर बघू मित्रांनो आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, समोर दिसत आहे बोकड, त्यावेळेस 2.5 ते 3 हजारांनी खरेदी केले होते. आपल्या 2 ते 2.5 हजारांनी खरेदी केले मित्रांनो, म्हणजे जवळपास 10 बोकडांचे 25,000 रुपये त्यांना खर्च झाला, म्हणजे विक्री झाली, त्यांची खरेदी केली 25,000 आणि साधारणपणे घेतल्याच्या नंतर मित्रांनो त्यांना चाऱ्यावरती म्हणजे त्यांनी जवळजवळ 2-3 महिने त्यांना काही खुराक वगैरे चारला नाही, नुसते चाऱ्यावरतीच ठेवले. आणि नंतर मित्रांनो विकायच्या टायमाला 1-2 महिने त्यांनी शेंगदाणा पेंड आणि तुम्हाला सांगतो गव्हाचा भरडा चालू केला. आणि मित्रांनो त्या पिल्लांमध्ये जवळपास चांगल्या प्रकारची वाढ झाली, म्हणजे 6 ते 7 महिन्याचे बोकड झाले मित्रांनो ते. आणि 6 ते 7 महिन्यामध्ये मित्रांनो त्या बोकडांपासून त्यांना जवळपास 12,000 मित्रांनो ते बोकड त्यांनी विकले, म्हणजे जवळपास 10 बोकडांचे 1,20,000 रुपये झाले. तर साधारणपणे मित्रांनो तुम्ही विचार करू शकता, 20,000 ते घेतलेले 25,000 आणखीन 4-5 हजार रुपयाचा खुराक चारला, म्हणजे 30,000 रुपये मित्रांनो त्यांना खर्च आला. म्हणजे त्यांचा खर्च वगैरे जाऊन जवळपास मित्रांनो त्यांना 80,000 रुपये ह्या बोकडांपासून निव्वळ नफा मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे बोकड पालन आहे. आपणाला जर बोकड पालन करायचं असेल तर मित्रांनो आपण बाजारामधून 2-2.5 हजारांनी 1-1.5 महिन्याचं पिल्लू खरेदी करू शकता. पण आपल्याला ते चांगल्या क्वालिटीचं मिळणार नाही, दुधावरचं म्हणजे कमी दुधावरचं, त्याची तब्येत कमी असणारं, अशा पद्धतीचं पिल्लू मित्रांनो तुम्हाला 2-2.5 3 हजारापर्यंत बाजारामध्ये सहज उपलब्ध होईल. आणि अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही 4-5 महिने जर त्याचं संगोपन जर केलं तर मित्रांनो 4-5 महिन्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे त्याच्या डबल टिबल इन्कम ह्या बोकड पालनातून मिळणार आहे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मित्रांनो हे समोर दिसत आहे ह्या माणसाचं बोकड पालन. ह्या माणसाने पहा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, 10 हे पिल्ले 2,500 ते 3 हजारांनी खरेदी केले होते, काही 2,500 हजारांनी, काही 2 हजारांनी, अशा परिस्थितीमध्ये खरेदी केले. आणि साधारणपणे खरेदी केले त्यावर त्यांचं 1-1.5 महिन्याचं वय होतं, म्हणजे साधारणपणे चारा खायला ती लागली होती. अशा पद्धतीचे मित्रांनो ही पिल्लं ह्या माणसानं खरेदी केली. एकदम 2 नंबरचा माल, म्हणजे खूप दुबळे वंघाळ अशा पद्धतीचे पिल्ले मित्रांनो खरेदी केले. कारण चांगल्या क्वालिटीचे पिल्लू जर खरेदी करायचं म्हटलं तर 2 आणि 2.5 हजारामध्ये मिळत नाही, कारण त्याला खूप पैसे लागतात. त्यामुळे यांनी एकदम 2 नंबरचा माल खरेदी केला आणि मित्रांनो तोच 2 नंबरचा माल 6 ते 7 महिने सांभाळला आणि त्याच्यापासून निव्वळ नफा मित्रांनो खर्च वगैरे जाऊन 70 ते 80 हजार रुपये आरामशीर त्यांना नफा झालेला आहे. एक ते पण एक 6 ते 7 महिन्यामध्ये. बघू शकता समोर दिसतात हे बोकड खूप छान सुंदर क्वालिटीचे त्यांनी आता बनवलेलं आहे. आणि आता हा बोकड मित्रांनो जवळपास एक एक त्यांनी 12 हजारांनी विकलेला आहे दसऱ्याच्या मार्केटमध्ये. आता हा दसऱ्याला काल परवाच म्हणजे आजच दसरा आहे, म्हणजे ह्या मार्केटला त्यांनी जागेवरती हे बोकड 12 हजारांनी मित्रांनो दाईच्या दही विकलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो बोकड पालन करणं खूप सोपं आहे. ज्यांच्याकडे कमी भांडवल आहे त्यांनाही एक सुवर्ण संधी आहे आणि खूप चांगलं छान मस्त असं हे बोकड पालन व्यवसाय आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पैसा जर गुंतवला तर 2-4 महिन्यामध्ये आपला पैसा डबल टिबल सहज होतो. याचं हे ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर हे बोकड पालन आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण बोकड पालन करू शकता. दुसरी गोष्ट अजून एक तुम्हाला पर्याय सांगतो, दुसऱ्या पद्धतीचं तुम्ही बोकड पालन करू शकता व त्यांना ज्यांना चांगल्या क्वालिटीचं बोकड पालन करायचं आहे त्यांनी मित्रांनो काय करायचं, 9-10 पिल्ले दुधावरचे एक 2-3 दिवसाचे झालेले बाजारामधून खरेदी करायचे. बाजारामध्ये 2-3 दिवसाचं पिल्लू 3 ते 4 दिवसाचं किंवा 8 दिवसाचं पिल्लू साधारणपणे 2000पासून तर 2500पर्यंत, 1500पासून तर 3000पर्यंत अशा पद्धतीचे पिल्ले मित्रांनो बाजारामध्ये उपलब्ध असतात. आणि ते समजा मित्रांनो तुम्ही जर ते पिल्लं जर खरेदी केले आणि तुमच्याकडं दूध वगैरे जर असेल आणि तुम्ही जर मित्रांनो त्या पिल्लांना 2-2.5 महिने जर दूध जर पाजलं आणि त्याच्यानंतर 2-3 महिने जर सांभाळले तर मित्रांनो तुम्हाला सांगतो ते पिल्लंसुद्धा तुमचे 8, 9, 10 हजारापर्यंत 5 ते 6 महिन्यामध्ये जाऊ शकतात. अशा पद्धतीचा व्यवसाय आहे मित्रांनो. आणि तुम्ही विचार करू शकता गाईच्या दुधाला 35 रुपये लिटर आहे, लिटर दूध आहे, कधी कमी सरस होतो भाव, कधी जास्त होतो. तर साधारणपणे एका गाईमध्ये तुम्ही 9-10 करडं सहज पाळू शकता आणि त्या गाईच्या दुधाचे एवढे पैसे होणार नाही एवढे मित्रांनो त्या बोकड पालनातून तुमचे पैसे होणार आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे बोकड पालन व्यवसाय आहे त्याच्यामध्ये. आणि मित्रांनो हा समोर माणूस दिसतोय, यांनी बोकड पालन केलेलं आहे. याचा घरचा एकही गुंठा जमीन नाही मित्रांनो, तरी जवळपास त्याच्याकडे आज खूप साऱ्या शेळ्या आहेत आणि खूप सारे बोकड आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन आपण करू शकता.
ज्यांना शेती नाही ते सुद्धा शेळीपालन करू शकतात, ज्यांना शेती आहे ते पण शेळीपालन करू शकतात. कारण मित्रांनो याच्यामध्ये इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्ती असेल, आपली काम करण्याची दानत असेल, आपलं कष्ट करण्याची जर हे असेल तर मित्रांनो निश्चितपणे बिगर शेतीवरती सुद्धा आपण शेळीपालन करू शकता. तर अशा पद्धतीचं मित्रांनो ह्या मित्राचं शेळीपालन आहे. याच्यावरती मी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे. याचं सर्व जीवन कहाणी मी ह्याच दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. ह्या माणसानं कसं हे सगळं उभं केलं याची सर्व माहिती आपला दुसरा व्हिडिओ येईलच. पण आता तत्पूर्वी हा बोकड पालनाचा मी व्हिडिओ त्यांच्याकडून घेतलेला आहे, त्यांचा व्हिडिओ मी केलेला आहे. तर खूप छान सुंदर असं बोकड पालन आहे मित्रांनो त्यांचं. तर अशा पद्धतीने आपण बोकड पालन करू शकता. शेळी पालनसुद्धा अशा पद्धतीने मित्रांनो करू शकता. ज्यांची 20, 25, 30 हजाराची शेळी पालन करण्याची ऐपत नाही, एवढ्या महागाची शेळी ज्यांना घ्यायची ऐपत नाही त्यांनीसुद्धा अशा 9-10 पाठी खरेदी करून त्यांना लहानाच्या मोठ्या करून तुम्ही पुढं भविष्यात चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या निर्माण करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी ह्या बोकड पालनासंदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो असे माहितीचे भरपूर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तर मित्रांनो असे माझे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ जर आपणाला पाहायचे असतील तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. एवढंच नव्हे तर शनिवार बाजारचे माझे व्हिडिओ असतात, बाजारामध्ये सुद्धा खरेदी विक्री होते, त्याच्यामध्ये शेळ्यांचे पिल्ल्यांचे भाव काय असतात हे सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. यासाठी तुम्हाला मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्याच्यानंतर मित्रांनो लाईक करा आणि एक हाईपचं बटन येत आहे लाईकच्या पुढे, त्याला हाईप पण करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप छान सुंदर माहिती देण्याचा आपल्यासमोर प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ आपले नवीन नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगत आहे. तर मित्रांनो आपण आपले माझे प्रत्येक वेळेस व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ पाहतात, खूप छान सुंदर कमेंट करतात, त्याबद्दल मी खरंच खूप सर्वांचा आभारी आहे आणि मनापासून मी सर्वांचा ऋणी आहे. तर मित्रांनो मी आपला ह्या व्हिडिओ ह्या इथं समाप्त करत आहे. माझा व्हिडिओ इथं समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे सहकार्य असू द्या. रामकृष्ण हरी माऊली.